जे फॉरई या बिझनेस नेटवर्किंग प्लॅटफॉर्ममध्ये उद्योजकांना आपल्या बिझनेसची सविस्तर माहिती तसेच बिझनेसमध्ये येणाऱ्या अडचणींवर मात करण्याच्या मार्गदर्शन होण्याच्या उद्देशाने जे फॉर ई ग्रुपचा नाशिकमध्ये लॉंच कार्यक्रम फाउंडर मेंबर विशाल मेथीचा यांच्या उपस्थितीत तसेच निलिमाताई वसंतराव पवार यांच्या विशेष उपस्थितीत उत्साह संपन्न झाला प्रथमतः उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचे आयोजन आरती मदन पुणे आणि नाशिकच्या डॉक्टर प्राची पवार यांनी केले नाशिक मधील संध्या कुलकर्णी यांच्यासह अनेक उद्योजकांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला या कार्यक्रमा दरम्यान उद्योजकांना त्यांची उद्योजिका म्हणून आजपर्यंतची झालेली वाटचाल आणि त्यातून मुलाचं मार्गदर्शन केलं सुंदर तांदूळ मिळाला वेगळ्या विषया करता संपवते तर मग आम्ही तांदूळ आम्ही सगळं विकायला लागलो सगळं द्यायला लागलो आणि एक दिवस दिवाळीच्या आदल्या दिवशी टेम्पो लागला आणि आमचं दुकानच धुवून दिलं तिसरं समजा चोरी झाली दरोडाच पडला मग मा मात्र माझी सुनबाई माझ्या मदतीला आधी त्या कॉम्प्युटर इंजिनियर आहेत मला एकदम बरं वाटलं की मला हेल्पिंग हँड आला आणि तिला थोडंसं मार्केटिंग जमत आणि नवीन पिढीमधले आहेत टेक्नोसावी आहेत आमच्या पिढीमध्ये आम्ही अडाणी लोक आहोत ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये पण ती टेक्नोसहवी आहे त्यामुळे आम्हाला छान वाटलं मग त्यांनी तिने एक्सपोर्ट इम्पोर्टचे सगळे सेशन्स अटेंड करायला सुरुवात केली एक्सपो अटेंड करायला सुरुवात केली तो चहा म्हणजे आम्ही कुठंच कॉम्प्रोमाइज कॅफिन फ्री चहा आहे आमचा आपण टेस्ट करून बघा नंतर एकदम नॅचरल आम्ही गेलेलो आहोत आणि इथं तुमच्या नेटवर्किंगचा मला उपयोग होणार आहे असं मला वाटतं तर ते तुमच्यासाठी मी तिला धनश्री तुमच्या बरोबर जोडूनच देणार आहे आणि ती कॉम्प्युटर इंजिनियर पण आहे आणि तिला आवडत हा माझ्यासाठी प्लस पॉइंट आहे की तिला ते आवडतं असल्यामुळे ती तुम्हाला शेअरिंग होईल केअरिंग होईल तुम्ही रॅपो आमचा बिल्ड व्हायला किती तुम्हाला माहिती तुम्ही सगळी इथं स्टार्टअप वाले आहेत किती अवघड आहे खूप अवघड आहे आपल्यासाठी आणि लोनली जेव्हा आपण प्रवास करतो ना तर तेव्हा आपल्याला हे सगळं नेटवर्किंगची मदत पाहिजे आहे आपण सगळ्यांनी बरोबर मिळून बर, सगळ्यांनी ग्रो व्हावं लागणार आहे आपल्याला एक परिवार आपल्याला तयार करावा लागेल की एक्सचेंज फ्र एक्सचेंज असतील मालाचे एक्सचेंज असतील हे सगळं आपल्याला करावं लागणार आहे तर इथं सोप्या भाषेत तर यांनी परत आपल्याला कसं कोलॅबरेशन करता येईल नंतर कसं करता येईल ग्रो टुगेदर तर आपण होणारच आहोत पण हे सगळ्या गोष्टी जरी व्यवस्थित आम्हाला तुम्ही समजावून सांगितल्या तर आम्ही कायमस्वरूपी तुमच्यासाठी जोडलेलं जाऊ आम्ही काय फार मोठा स्टार्टअप नाही हा आमचा छोटा स्टार्टअप आहे तुमची काय फी असेल ते आम्ही फी भरू तुमचं नॉलेज आम्हाला तुम्ही द्या आणि आम्ही आमचं काम तुम्हाला दाखवू त्याच्यामध्ये आपण <laughs> पार्टन बोलूया आणि आपण जाऊया आपण सगळ्या मला <laughs> माहित नाही किती नाशिक मधले किती जण आलेले आहेत किती जण आहेत चार पाच जण आहेत नाशिक मधले तर काय हरकत नाही ना आपल्याला छोटी सुरुवात आहे चांगली सुरुवात आहे काहीच हरकत आहे सगळे मिळून आपण एकत्र येऊन सगळे एकत्र मिळून काम करू विचारांची देवाणघेवाण करू तसेच उपस्थित आणि मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर विक्रांत भुजबळराव यांच्या इट्स सिंपल पुस्तकाचे लोकार्पण करण्यात आले तसेच सर्वात तरुण उद्योजिका जिया सेटी यांच्या टेल्स अँड सेल्स ऑफ लव या पुस्तकाचं देखील लोकार्पण करण्यात आलं या दोन्ही लेखकांचा सत्कार करण्यात आला यावेळी जेफोर ई ग्रुपचे फाउंडर मेम्बर विशाल मेथीचा यानी उद्योजकान मार्गदर्शन के लिए मेरा नाम विशाल मेठी है मैं जेफरी का फाउंडर हूँ जेफरी जो है वो जस्ट फॉर ऑन्टरप्रेनर है ये एक स्टार्टअप्स एम एस की कम्युनिटी है लगभग पाँच छः हज़ार ऑन्टरप्रेनरस लोग जेफरी से जुड़े हुए हैं इसका पर्पस फॉर्म करने का एक ही है कि इंडिया का जो सक्सेस रेशो है स्टार्टअप्स एम का वो बहुत कम है इट इज लेस देन फाइव परसेंट तो इसका उद्देश्य एक ही है कि ऑन्टरप्रनर्स को साथ में लेके आना उनको यूनाइट करना साथ में मिलकर काम करें सो so दैट जब ये रे, रेशियो जो बढ़ेगा तीन परसेंट से भले चार परसेंट बढ़ता है या पाँच परसेंट बढ़ता है इसका इम्पैक्ट इंडियन इकोनॉमी के ऊपर होता है इंडियन इकोनॉमी के ऊपर इम्पेक्ट होता है तो भारत समृद्ध होता है और इसी कारण से आप सभी लोगों से रिक्वेस्ट की जाती है कि आप जेफरी के साथ जुड़े हमारे साथ हमारे एक मोटिवेशनल uh, स्पीकर भी है विक्रांत जी ऑथर भी है Kare. आरती मदन यांनी बिझनेस नेटवर्किंग प्लॅटफॉर्म मध्ये उद्योजकांनी सहभाग नोंदवत फायदा करून घ्यावा असे सांगत मनोगत व्यक्त केले मी आरती मदन पुण्यावरून आली आहे आणि आमचं जे फोर ही एंटरप्रेनरशिप ग्रुप आहे जस्ट फॉर एंटरप्रेनर्स वी आर हिअर टू एक्सपांड हर नेटवर्क पुण्यातली लोकं नाशिकच्या लोकं ह्यांच्या सगळ्या एकत्र आम्हाला एक इकोसिस्टम बनवायचं आहे ज्याच्यामध्ये खूप प्रकारचे आपले प्रॉडक्ट सर्व्हिसेस एकत्र येतील आणि सगळे एकमेकांशी बिझनेस करू शकतील नेटवर्क वाढवू शकतील वीड जनरेशन होईल एक्सपान्शन एक्सपेन्शन uh, करायची तुम्हाला अपॉर्च्युनिटी डेव्हलप होईल त्याच्यासाठी आम्ही इथं एक नेटवर्किंग मीट नाशिकला पहिल्यांदा करतो आहे आणि ह्या मीटिंगमध्ये आता वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेसेस वगैरे सगळे आले आहेत ते एकमेकांशी बोलणार नंबर्स एक्सचेंज करणार आणि आमचा एक ग्रुप आम्ही इथं तयार करू पुण्यातलं आणि नाशिकला ग्रुप एकत्र सगळे आपलं एक नेटवर्किंग इकोसिस्टम तयार करून आम्ही एकमेकांशी बिझनेस कराय करायचं आहे असं आमचं हेतू आहे याच्यामागे आमच्या फाउंडर विशाल मेथी जी पण आले आहेत इथं मी त्यांना एक दोन मिनटं इथं बोलवते विशाल मेथी रिप्रेझेंटेटिव्ह असणार आहेत संध्या कुलकर्णी संध्या कुलकर्णी इथं नाशिकला रेप्रेझेंट करणार इकडच्या मेंबर्सचे सगळे रिक्वायरमेंट्स करणार आहे आमचे फाउंडर विशाल मेथी त्यांची खूप मोठा त्यांचा प्लॅन आहे आणि त्यांची विजन मिशन अशी आहे की खूप खूप आपण सर्व्हिसेस आणि प्रोडक्ट्स एका छत्राखाली एका इकोसिस्टम बनवण बनवून आणावे आणि सगळ्या एंटरप्रिनरची प्रगती व्हावी असं त्यांचं आहे नाशिकच्या प्राची पवार यांनी जे फोर ई प्लॅटफॉर्मचा अधिकाधिक नाशिककरांनी फायदा करून आपला व्यवसाय वृद्धिंगत करावा असे नमूद केले इथे जेई जस्ट फॉर एंटरप्रिनर या ऑर्गनायझेशनचं आज इथे उद्घाटन होत आहे नाशिक ब्रांचचं तर मला जेव्हा जेफोरी माझ्या संपर्कात आल्यानंतर हे कळालं की जेफोरी काय करत आहे तर जे काही नवीन उद्योजक आहे एंटरप्रिनर्स आहेत किंवा छोटे छोटे जे काही उद्योजक आहे ज्यांना कामाची गरज आहे किंवा ऑर्डर्स पाहिजे किंवा इंटरसिटीमध्ये रिलेटेड ज्यांचं एक्सपान्शन बिझनेसचं होऊ शकतं अशा ह्या जेफोरीला सगळे जोडणारे जे आहेत यांना रेफरन्सेस मिळतात आणि रेफरन्सेस थ्रू त्यांचं काम वाढतं आणि त्याप्रमाणे त्यांचा बिझनेस हाय एम्पावर होतो त्याप्रमाणे आज इथे जेफोरी नाशिकच्या ज्या प्रतिनिधी आहेत संध्या कुलकर्णी इथे आहेत त्याचप्रमाणे नवीन उद्योजिका एंटरप्रायनर्स मॅन्युफॅक्चर्सच्या धनश्री पवार आहेत आणि पुण्यावरनं आलेल्या आरती मदान तसंच नाशिकच्या वैष्णवी वाघ आणि याचे जे फाउंडर आहेत सर ते पण इथे आहेत तर या निमित्ताने मी नाशिककरांना आवाहन करेल की इशी जास्तीत जास्त लोक इथे जो जोडले जावेत जेणेकरून तुमचं जे काही प्रॉडक्ट आहे किंवा जे काही बिझनेस आहे हे अनेक शहरांमध्ये हे समजेल आणि तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये चांगली प्रगती करता येईल एवढी एवढीच सदिच्छा इथे व्यक्त करते उद्योजकांनी सुद्धा या प्लॅटफॉर्मबद्दल माहिती देत कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले श्री पवार आ, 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 मी माही ह्या कंपनीची डायरेक्टर आहे माही ही कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करते आम्ही हर्बल टीज फ्लो स्पायसेस आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसालेजमध्ये आहोत आणि मी आजच जे फोडीबद्दल ऐकलेलं आहे हा एक एकदम चांगला प्लॅटफॉर्म आहे जिथे आमच्यासारखे जे नवीन एंटरप्रेनर्स आहेत ते जर आले एकत्र त्यांनी त्यांच्या आयडिया शेअर केला तर नक्कीच आपल्याला आपली कंपनी ग्रो करायला हेल्प होईल मला हीच एक विनंती आहे सर्वांना की आपण सर्वांनी ह्याला जॉईन करावी थँक्यू असोसिएटेड विथ जेफुरी फ्रॉम ऑलमोस्ट पास्ट फाईव्ह इयर्स एंड uh, देखा जाए तो आफ्टर गवर्नमेंट आफ्टर द कॉपोरेट अगर मेजोरिटी एम्प्लॉयमेंट जो जनरेट करते हैं वो एस एम ईज या स्टार्टअप्स करते हैं सो दैट्स द रीजन ऑन्टरप्रीनियोर्स कमिंग टुगेदर एंड सपोर्टिंग एंड कनेक्टिंग विद ईच अदर इज अ बिग थिंग सो दैट्स द रीजन जेफोरी विद अ वेरी ग्रेट इंटेंट ऑफ कनेक्टिंग राइट पीपल एट द राइट टाइम इज डूइंग एन अमेजिंग वर्क एंड आई फील ग्लैड दैट आई एम पार्ट ऑफ दिस जेफोरी फैमिली सो जितने भी लोग इसको देख रहे हैं आपके सर्कल में इसको शेयर करें एंड मेक श्योर दैट यू कनेक्ट मोर एंड मोर ऑन्ट्रप्रीनियर्यरस टू दिस कम्युनिटी थैंक यू झे ई या बिझनेस नेटवर्किंग प्लॅटफॉर्ममध्ये उद्योजकांना आपल्या बिझनेसची सविस्तर माहिती मी दिली त्यांना येणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी मार्गदर्शनाची देवाणघेवाण झाली यावेळी नाशिकमधील असंख्य उद्योजक या उद्यो कार्यक्रमात सहभागी होते आणि या प्लॅटफॉर्मचा अधिक नाशिककर यांनी फायदा करून घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने यावेळेस करण्यात आले एन सी एन न्यूजसाठी सचिन देवटे नवीन नाशिक